नमस्कार मित्रांनो, कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. जे कुत्र्यांना गोणीत टाकून गहू तांदळासारखं ट्रकमध्ये टाकत आहेत त्यांच्याबद्दल केतकी माटेगावकरने संताप व्यक्त केला आहे. भटक्या कुत्र्यांना पकडून डॉग सेंटरमध्ये टाका असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर या कामाला महाराष्ट्रात वाऱ्यासारखा वेग आला आहे. सोशल मीडियावर कुत्र्यांना पकडण्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. किमान त्यांना व्यवस्थित तरी उचलून न्या असं म्हणत केतकी माटेगावकरने संताप व्यक्त केला आहे. तुम्ही हा केतकीचा व्हिडिओ पाहू शकता.
ॲज अ डॉग मदर मला असं ऑनेस्टली वाटतं की हे खूप ब्रुटल चाललं आहे. आता तुमच्यापैकी काही डिसअग्री करतील, you are free to disagree, पण ज्या पद्धतीने जे फुटेज बाहेर येतं आहे आणि ज्या पद्धतीने आत्तापर्यंत डॉग्सना पकडून ज्या पद्धतीने असं फेकल्या जातं ना ट्रक्समध्ये, माणसांना ज्या दिवशी ते करायला सुरुवात करेल ना कोणी, जसं एकेकाळी हिटलरनी कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्समध्ये टाकलं होतं, त्या पद्धतीने जर माणसांना ट्रीट केलं ना, तुम्ही म्हणताय की तुम्ही सगळं वॅक्सिनेशन कराल, हे कराल, ते कराल, फॅसिलिटीज द्याल, हे कराल, ते कराल, दाखवा ते आधी प्लीज. कुठलाही निर्णय असा सडनली घेऊन एवढ्या सगळ्या जे नॅचरल आहे, why do you think?
तर तुमचं केतकीच्या या व्हिडिओशी काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.